वर्षामध्ये काही दिवस असे असतात जे पिल्लांच्या वाढीसाठी खूप हानिकारक असतात, जसे पावसाळ्याचे दिवस आहे किंवा खराब वातावरणाचे दिवस आहे. हे वातावरणाचे दिवस लक्षात घेऊन आपल्याला शेळी जी आहे ती क्रॉस करायची, म्हणजे तिची लागवड करायची असते. मित्रांनो, Modern Farming And Business या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी राज आपलं सहर्ष स्वागत करतो. खूप जणांच्या मनामध्ये प्रश्न असतो की शेळी ही व्याल्यानंतर म्हणजे डिलिव्हरीनंतर किती दिवसांनी क्रॉस करावी किंवा कोणत्या दिवशी किंवा कोणत्या महिन्यात तिला क्रॉस करायला पाहिजे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत की शेळी ही डिलिव्हरीनंतर कितव्या महिन्याने क्रॉस करावी किंवा कधी क्रॉस करायला पाहिजे. तर shelichi lagavad जी आहे मित्रांनो ती डिलिव्हरीनंतर तकरीबन अडीच ते तीन महिन्याच्या आत करायला पाहिजे. दोन कधी कधी काय होतं की शेळी ही तुरंत मांस दाखवत असते, डिलिव्हरीनंतर पहिल्याच एकवीस दिवसामध्ये ती मांस दाखवत असते, परंतु ह्या दिवसामध्ये आपल्या शेळी क्रॉस करायची नाही आहे, कारण तिच्या दुधावरती डायरेक्ट त्याचा फरक पडत असतो आणि दुधावर फरक पडला म्हणजे पिल्लांचा सर्वांगीण विकास हा व्यवस्थित होत नाही. शेळी ही बरोबर अडीच ते तीन महिन्यात मित्रांनो ह्या महिन्याच्या अंतराळामध्ये आपल्याला क्रॉस करायची असते, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, <clears throat> जर ह्या दिवसामध्ये आपण शेळी क्रॉस केली तर तिची दूध उत्पत्ती जी होणार असते ती चांगल्या प्रकारे होते आणि पिल्लांना देखील ते दूध चांगल्या प्रकारे म्हणजे मुबलक कालावधीपर्यंत प्राप्त होत असतं. आता आपण बघूया की शेळी कोणत्या महिन्यात क्रॉस करायला पाहिजे. मित्रांनो, वर्षामध्ये काही दिवस असे असतात जे पिल्लांच्या वाढीसाठी खूप हानिकारक असतात, जसे पावसाळ्याचे दिवस आहे किंवा खराब वातावरणाचे दिवस आहे. हे वातावरणाचे दिवस लक्षात घेऊन आपल्याला शेळी जी आहे ती क्रॉस करायची म्हणजे तिची लागवड करायची असते. तर मित्रांनो, असा कोणता महिना आहे की ज्यामध्ये शेळी जर क्रॉस झाली तर तिची डिलिव्हरी जेव्हा होते म्हणजे पाच महिन्यांची तिची डिलिव्हरी होते तेव्हा तो काळ जो आहे पाच महिन्यानंतरचा काळ म्हणजे तिच्या डिलिव्हरीचा काळ हा पिल्लांसाठी पोषक असतो. तर मित्रांनो, शेळींची डिलिव्हरी एक तर उन्हाळ्यामध्ये व्हायला पाहिजे किंवा हिवाळ्यामध्ये, हिवाळ्याच्या सुरुवातीला व्हायला पाहिजे. तर आपण आज जर विचार केला तर एक तर शेळ्यांची लागवड जी आहे ती नोव्हेंबर डिसेंबरमध्ये व्हायला पाहिजे किंवा may Jun महिन्यामध्ये झाली पाहिजे. अशा प्रकारे संतुलन आपल्याला ठेवायचं आहे. may Jun महिन्यामध्ये नाही झाली तरी जून आणि जुलै महिन्यात देखील shelichi lagavad झाली तरी देखील अतिउत्तम असतं, कारण ऑक्टोबर नोव्हेंबर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जर शेळ्यांची लागवड झाली तर त्या उन्हाळ्यामध्ये पिल्लांना जन्म देतात. ते दिवस देखील त्यांच्या स्वास्थ्यासाठी हे चांगल्या प्रकारे साबित होतात. त्यानंतर जून आणि जुलैमध्ये देखील लागवड झाली तर ती शेळ्यांची डिलिव्हरी जी आहे ती हिवाळ्यात होत असते आणि हिवाळ्यात जर डिलिव्हरी झाली मित्रांनो तर ते देखील दिवस पिल्लांसाठी अत्यंत पोषक असतात. वातावरण हे पिल्लांच्या वाढीसाठी हे अत्यंत पोषक असतं. मित्रांनो, अशा प्रकारे नियोजन करायचं आहे आणि आपल्या शेळ्यांना क्रॉस म्हणजेच शेळ्यांची लागवड जी आहे ती ह्या या महिन्यामध्ये आपल्याला करायची आहे. तर मित्रांनो, या संपूर्ण माहितीवरून आपल्याला हेच कळतं की तुमची शेळी जी आहे ती जून जुलै महिन्यामध्ये क्रॉस झाली पाहिजे. म्हणजे मित्रांनो प्रयत्न करायचा आहे की जून महिन्याच्या तीस तारखेपर्यंत आपली शेळी ही क्रॉस झाली पाहिजे, म्हणजे लागवड तिची झाली पाहिजे. त्यानंतर नोव्हेंबर महिन्याच्या तीस तारखेपर्यंत तिची लागवड झाली पाहिजे. याने काय होतं की वर्षाचं संपूर्ण संतुलन हे बनवून राहतं. तर ह्या महिन्यामध्ये तुम्ही जर शेळ्या क्रॉस झाल्या म्हणजे त्यांची लागवड झाली तर त्यांचे जे पिल्लं आहे ते योग्य सुटेबल वातावरणामध्ये जन्म घेतात. तर चला मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओज लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब लिहिलेलं आहे त्यावरती क्लिक करून नंतर बेल आयकॉन येईल, ते बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे. नंतर ऑलचं ऑप्शन येईल, त्या ऑलला सुद्धा क्लिक करायचं आहे, जेणेकरून चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल आणि एकही रुपया खर्च न करता तुम्हाला अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ दररोज पाहायला मिळत राहतील. तर चला भेटू अशाच प्रकारच्या एका नवीन आणि एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.